गणित दिलेलं बघा, एका मुलाला जन्माच्या वेळी सूरजचे वय 32 वर्ष होते. 5 वर्षांनी सूरजचे वय त्याच्या मुलाच्या वयाच्या तिप्पट होईल, तर सूरज व मुलगा यांची आजची वय अनुक्रमे किती आहे? बघा, गणित नीट जर वाचलं तर तुम्हाला कळेल की 5 वर्षांनी सूरजचे वय त्याच्या मुलाच्या तिप्पट होत आहे. मग आपण पहिली जी ट्रिक वापरणार आहोत ती आहे ऑप्शनवरनं, जी की सगळ्यात फास्ट उत्तर काढून देईल तुम्हाला. बघा, ऑप्शनवरने काय दिलेलं आहे, 5 वर्षांनी सूरजचे वय तिप्पट होतं आहे, म्हणजे अशी संख्या शोधायची आहे जी प्रत्येकामध्ये प्रत्येकाचं वय 5-5 वर्षानंतर वाढवलं, कारण की आजची वय आहे आणि त्यांनी काय दिलेलं आहे 5 वर्षानंतरची. मग प्रत्येकामध्ये 5-5 वर्ष वाढवा. 37 प्लस 5, सूरजचे वय 5 वर्षांनी वाढवलं तर किती होणार आहे, 37 आणि 5 42, 5 आणि 5 10. मग आता हा ह्याच्या तिप्पट आहे का, तर मुळीच नाही, हे ऑप्शन तर कट झाला. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये सुद्धा 5 ॲड करा, किती येणार आहे 48, आणि इथे 5 ॲड केला तर 11 प्लस 5 किती होतील 16, 16 त्रिक 48. बरं, 5 वर्षानंतर ह्या दोघांची वय 3 पट होत आहे, हा एक ऑप्शन असू शकतो. तरीसुद्धा आपण खालचे पण ऑप्शन ट्राय करूया. काय आहे, 43 प्लस 5, 43 प्लस 5 किती होतील, इथे होतील 8, 48, आणि 16 प्लस 5 किती होतील 21, 47 प्लस 5 किती होणार आहे 52, आणि 11 प्लस 5 किती होतील 16. तर बघा, 21 दुनी 42 हाही तिप्पट नाही आहे, आणि 16 त्रिक 48 तर हाही तिप्पट नाही, एकच ऑप्शन उरलेला आहे, हा आहे हा. ठीक आहे, एक गोष्ट तर क्लिअर झाली. आता ट्रिकमध्ये अजून एक ट्रिक आणि त्याच्यानंतर आपण एक्सची पद्धत वापरणार आहोत. म्हणजे ट्रिक्स काय आहे, तर ट्रिक्समध्ये कन्सेप्ट पण आहे आणि ही गोष्ट पण आहे. ही झाली ऑप्शनवाली ट्रिक्स. सगळ्यात पहिले तीच ट्राय करून बघायची, कारण की परीक्षेत आपल्याला वेळ वाचवणं हे सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. त्याच्यानंतर बघा ट्रिक्स, आणि ट्रिक्सला पण ट्रिक्स दिल्यानंतर आपण कन्सेप्ट बघणार आहोत. बघा काय दिलेलं आहे, सूरजचं वय किती होतं, सूरजचं वय किती होतं 32. ज्यावेळेस मुलगा जन्माला आला, आता मुलगा जन्माला आला म्हणजे डायरेक्ट 1 वर्षाचा होत नसतोय तो, तो किती वर्षाचा असणार आहे, 0 वर्षाचा. मग तुम्ही काय म्हणाल की सूरज, हे सगळं मिटवतो, ठीक आहे. हे जर ट्रिक्स तुम्हाला आवडली असती तर करना क्या है, करना क्या है तुमको, लाईक अँड सबस्क्राईब आणि हाईप पण करना है व्हिडिओ को. डेट ऑफ बर्थ, फक्त तुमचा डेट ऑफ बर्थ नको आहे मला, मला फक्त तुमचा बॉट पाहिजे ज्याने तुम्हाला लाईक, हो एकदम बरोबर ऐकलं तुम्ही. बघा काय दिलेलं आहे, सूरज ज्यावेळेस 32 वर्षाचा होता त्यावेळेस मुलगा किती असणार आहे, जन्माला आला म्हणजे तो 0 वर्षाचा असेल, तर यांच्यामध्ये किती वर्षाचा फरक असणार आहे, तर तुम्ही म्हणाल की 32 वर्षाचा. परत ज्यावेळेस सूरज समजा अजून 10 वर्षांनी वाढला असं समजूया, 10 वर्षांनी वाढला सूरज, 10 वर्षांनी वाढला म्हणजे तो 42 वर्षाचा झाला. मुलगा 0 वर्षाचा होता, त्याचंही वय 10 वर्षांनी वाढणार आहे, त्याचंही वय 10 वर्षांनी वाढणार आहे. पण शेवटी फरक जो आहे तो किती राहणार आहे, याच्या दोघांमधला वयातील फरक किती राहणार आहे, 32. 42 वजा 10 किती होतील? 32. हा फरक जो आहे हा आयुष्यभर समान राहणार आहे. असं नाही की मुलाचं वय वाढलंय आणि बापाचं वय वाढत नाही किंवा बापाचं वय वाढतंय आणि मुलाचं वय वाढत नाही. दोघांमध्ये तुम्ही स्वतः भाऊ, बहीण, वडील कोणासोबतही कम्पेअर करून पहा, तुमचे आणि वडिलांमध्ये किंवा कोणाचेही वय समान वाढतं, त्याच्यामुळे जो फरक आहे दोघांमधील तो नेहमी समान राहतो. आता एक कंडिशन काय दिलेली आहे की सूरज 3 पट होतो आणि ज्यावेळेस सूरज हा 3 पट होतो, पण कधी 5 वर्षानंतरच्या गोष्टी आहेत. आता आजचं वय जे काय असेल ते असेल, पण 5 वर्षानंतर त्याचं काय होतं, तो 3 पट होतोय. 5 वर्षांनी सूरजचे वय त्याच्या मुलाच्या वयाच्या तिप्पट होतं. म्हणजे मुलगाचं वय समजा आपण 1 मानलं, मुलाचं वय जर 1 मानलं तर सूरजचं वय किती झालं, तर सूरजचं वय झालं 3. सूरजचं वय 3 पट झालं ना, तेच दिलंय ना गणितामध्ये. तर सूरजचं वय 3 पट झालं आणि मुलाचं वय 1 पट झालं, पण दोघांमधला फरक किती आलेला आहे? 2. पण गणितात काय दिलं की तो 2 फरक नसून तो किती आहे? 32 आहे. तो 2 नसून फरक तर समान राहणार आहे ना. बघा, सूरज आणि मुलाच्या वयातील फरक हा नेहमी समान राहणार आहे, जे की 32 वर्ष आहे. पण इथे सूरजचं वय 3 पट होत आहे, मुलाचं वय 1 पट होत आहे, दोघांमधील फरक हा 2 आलेला आहे. तर 2 नसून दुप्पट, मग 2 नसून किती आलेला आहे? 32. मग 1 ची किंमत किती आलेली आहे? 16. तर ह्या 16ने इकडे गुणा आणि ह्या 16ने इकडे गुणा, किती येणार आहे? 5 वर्षानंतरचं यांचे वय किती होणार आहे? 16 त्रिक 48 आणि 16 एक 16. आता त्यांना आजचे वय पाहिजे, कारण की हे 5 वर्षांनी म्हटलेलं आहे. नंतर मग ह्याच्यामधून 5 वजा करा, किती येतील? 43. आणि ह्याच्यामधून 5 वजा करा, किती येतील? 11. किती आलं दोघांचे वय? 43 आणि 11, ऑप्शन क्रमांक 2. आता बघा, शॉर्ट ट्रिक झाल्या, आता वापरूया कन्सेप्ट. काही काही विद्यार्थ्यांना समजून येत नाही या गोष्टी, काय भानगड आहे. ठीक आहे, एक तर गोष्ट झाली की सूरजचं वय पहिले सुरुवातीला दिलं होतं 32 आणि मुलगा जो आहे त्याचं वय किती आहे? त्याचं वय सुरुवातीला 0च असणार आहे, कारण की तो जन्मला. त्याच्यामधला फरक जो आहे तुम्हाला कळाला की तो 32 असतो. ठीक आहे, ह्याच्यामध्ये नेहमी 32चाच फरक राहणार. समजा त्यांनी काय दिलेलं आहे, 5 वर्षांनी दिलेलं आहे, किंवा आपण आपल्याला माहिती नाही किती वर्षानंतर, आपण ग्राह्य धरूया की तो एक्स वर्षांनंतरच्या गोष्टी आहे की सूरजचं वय कितीतरी वर्षांनी वाढलं. ठीक आहे, 32 अधिक एक्स झालं, तर मुलाचं वय किती वर्षांनी वाढणार आहे? इथे जेवढा फरक पडणार आहे, इथे जेवढं वय वाढणार आहे, हे बघा, इथे 10 वर्ष वाढवले, इथे 10 वर्ष वाढवले, इथे एक्स वर्ष वाढवले, इथे सुद्धा मुलाचं वय सुद्धा एक्स वर्षांनी वाढेल, म्हणजे इथे वय येणार आहे एक्स. ठीक आहे, पण एका टायमानंतर एक्स ह्या वयाला काय होत आहे, इथे 5 वर्षानंतर जी कंडिशन आहे, 5 इयर्स नंतर नंतर आहे. ठीक आहे, पण ही जी आहे, ही जी किंमत आहे ही याच्या तिप्पट आहे. आता मी जर म्हटलं की माझा भाऊ माझ्या वयाच्या तिप्पट आहे, माझा भाऊ माझ्या वयाच्या 2 पट आहे किंवा 1 पट आहे, असं तिप्पट आहे, तिप्पट आहे असं समजूया. म्हणजे माझं वय समजा आज 3 आहे, माझ्या भावाचं वय किती आहे? 9 आहे, 3 पट आहे, हा माझ्या 3 पट आहे. मग मला हे 3 कोणाला गुणावं लागतात? तर लहान्याला गुणावं लागतात. एवढं समजलं? एवढं करणं खूप जास्त गरजेचं आहे. हे बघा, हा तर मोठा आहे, हा 3 पट आहे, ह्याला फक्त बरोबरमध्ये ठेवायचं. हा 3 पट आहे, हा किती आहे? सॉरी, ह्याचं वय किती आहे आज? ह्याचं वय किती आहे? 32 अधिक एक्स. सूरजचं वय किती आहे? 32 अधिक एक्स. ठीक आहे, बरोबर. आता मला हा ह्याच्या 3 पट आहे, हा जो आहे सूरज जो आहे या मुलाच्या 3 पट आहे, म्हणून मी काय करणार आहे? 3 ह्याच्या 3 पट होणार आहे ना, म्हणजे मी कोणाला गुणणार आहे? मुलाच्या वयाला गुणणार आहे. आता हे दोन काय होणार आहे? समान. बघा, 3ला मी ज्यावेळेस 3ने गुणलं किंवा माझं वय घेतलं 5 आणि मी दाखवलं की माझे वडील माझ्या 5 4 पट आहे असं काहीतरी दाखवलं, माझा भाऊ माझ्या 4 पट आहे, माझं वय जर 5 आहे तर मी लहान आहे, मग मला कुठल्या संख्येने गुणावं लागेल? 4ने गुणावं लागेल. म्हणजे माझे वडील 4 पट आहे किंवा माझा भाऊ 4 पट आहे, तर मला लहान्याला 4ने गुणलं, म्हणून इथे काय आहे? लहान्याला आपण कोण आहे? सूरज आहे, त्याचे वडील आहे, त्याचे वडील आहे, त्याचे वडील हे किती आहे? त्याच्या 3 पट आहे, मग त्याचे 3 पट आहे म्हणून त्याला 3ने गुणलं. आता ह्या दोन गोष्टी कशा आहेत? समान झाल्या. म्हणजे इकडे 20 झालं होतं, 5 गुणिला 4 म्हणजे हा पण काय झाला? 20 झाला ज्यावेळेस 4ने गुणला. आता ह्या दोन गोष्टी कशा झाल्या? समान झालेल्या आहे. मी लिहिलं बरोबरचं चिन्ह. ठीक आहे, मग हा जो एक्स आहे हा एक्स तिकडे पाठवायचा, काय होणार आहे? हा मायनसमध्ये जाणार आहे. मग हा मायनसमध्ये गेला तर 3x वजा एक्स किती येतील? 2x आणि बरोबर येईल 32. मग एक्स बरोबर किती येणार आहे? 32 भागीला 2, कारण की हा 2 काय असतो इथे गुणाकारात असतो, तिकडे पाठवला हा भागाकारात जात असतो. मग इथे किती येणार आहे? 16. एक्सची किंमत किती आली? 16. ठीक आहे, मग हे 16 फक्त ह्याच्यामध्ये टाका, इथे 16 ॲड करा, इथे 16 ॲड करा, इथे किती झालं? 16 आणि 32 किती झाले? 48. 16, एक्सची किंमतच 16 आहे, मग इथे 16 येणार. हे कधीचं आहे? 5 वर्षानंतरचं आहे. आणि तुम्हाला काय विचारलेलं आहे? आत्ताचे वय किंवा आजचे वय. तर आजचे वय किती येणार आहे? आजचे वय किती येणार आहे? 48 वजा 5, 48 वजा 5 आणि ते 16 वजा 5 किती येणार आहे? 43 आणि हे किती? 11. फक्त तुमचा अंगुठा आणि बोट करायचंच काय आहे? लाईक करायचं हाय.
हो, एकदम बरोबर. बघा, तुमचे काही गणिताचे प्रॉब्लेम असतील, माझ्या टेलिग्रामवर ग्रुपवरती तुम्ही बिनधास्त प्रश्न पाठवू शकता. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. या मंथली मेंबरशिपमध्ये अनलिमिटेड टाईम तुम्ही कोणताही व्हिडिओ किती वेळेस बघू शकता आणि हा कोर्स तुम्ही एकाच महिन्यातसुद्धा संपवू शकता. त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा QR code scan करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट करण्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.